श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करताना या 10 चुका चुकूनही करू नका, नाहीतर दुर्भाग्य येईल. हे नियम नक्की पाळा. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपल्या घरात बाप्पा येतात म्हणजे घरात सुख, शांती, संपत्ती आणि आनंद नांदतो. पण तुम्हाला ठाऊक आहे का, गणपती विराजमान करताना जर तुम्ही या 10 चुका केल्या तर बाप्पा रुसतात आणि घरात येतं दुर्भाग्य, आजारपण, वाद आणि पैशांची कमतरता. होय, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हे गुपित फार कमी लोकांना माहिती आहे आणि तुम्ही शेअर न केल्यास कदाचित दुसऱ्याच्या घरी दुर्भाग्य येईल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर 1, चुकीच्या दिशेला बाप्पा बसवणे. गणपती बाप्पाला बसवताना पहिली मोठी चूक म्हणजे दिशेची. वास्तुशास्त्रानुसार देवाची मूर्ती नेहमी ईशान्य कोपऱ्यात किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. ही दिशा मानली जाते देवाची. जर तुम्ही बाप्पाला चुकून दक्षिणेकडे तोंड करून बसवलं तर घरात धन टिकत नाही. दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे तिथे बाप्पाला बसवलं की त्यांचा प्रसन्नपणा मिळत नाही, उलट दुर्भाग्य येतं. म्हणून लक्षात ठेवा, बाप्पा नेहमी उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला तोंड करूनच बसवावेत. यामुळे घरात लक्ष्मी माता कायमची स्थिरावते. नंबर 2, मूर्तीची चुकीची निवड. दुसरी चूक म्हणजे मूर्ती निवडताना आजकाल बाजारात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या रंगीबेरंगी मूर्ती मिळतात, पण शास्त्र सांगतं बाप्पा नेहमी मिट्टीच्या म्हणजे मातीच्या मूर्तीच घरी आणाव्यात, कारण मिट्टी म्हणजे पवित्र पंचमहाभूतांचा प्रतिनिधी, त्यामुळे त्यात जिवंत ऊर्जा असते. प्लास्टर ऑफ पॅरिस हे कृत्रिम असल्याने त्यात देवत्व स्थिरावत नाही. शिवाय बाप्पाच्या सोंडेची दिशा देखील महत्त्वाची आहे. उजव्या सोंडेचा गणपती म्हणजे शक्तिशाली, त्याची पूजा विशेष नियमानेच करावी लागते. सामान्य भक्तांनी डाव्या सोंडेचा गणपती आणावा. मूर्ती निवडताना हा फरक न समजल्याने अनेकदा भक्त दुर्भाग्याला आमंत्रण देतात. नंबर 3, मूर्तीची स्थापना असमान जागी करणे. तिसरी चूक म्हणजे मूर्ती बसवताना जागेची निवड चुकीची करणे. कधी लोक बाप्पाला थेट जमिनीवर बसवतात, कधी असमान खुर्ची किंवा टेबलावर ठेवतात. यामुळे बाप्पाच्या ऊर्जेत अडथळा निर्माण होतो. बाप्पाला नेहमी स्वच्छ, उंच, पवित्र आणि स्थिर जागेवर बसवा. मूर्तीच्या खाली लाल कपडा अंथरावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि बाप्पा देखील प्रसन्न होतात. नंबर 4, घरातील नकारात्मक जागेत स्थापना करणे. चौथी मोठी चूक म्हणजे बाप्पाला चुकीच्या जागेत ठेवणे. शौचालयाजवळ, बाथरूमजवळ, कचऱ्याजवळ किंवा अंधाऱ्या कोपऱ्यात बाप्पांना बसवू नका. ही ठिकाणं नकारात्मक ऊर्जेने भरलेली असतात. अशा जागी बसवलेले गणपती घरात वाद, भांडणं आणि अशांती निर्माण करतात. म्हणून लक्षात ठेवा, बाप्पाला फक्त स्वच्छ, उजेडदार आणि पवित्र जागेतच बसवा.
नंबर 5, गणपतीच्या आगमनावेळी अपवित्र राहणे. पाचवी चूक म्हणजे बाप्पाला आणताना आणि बसवताना स्वतः अपवित्र राहणे. देवाच्या घरी येण्याआधी आपलं शरीर आणि मन स्वच्छ असणं फार महत्त्वाचं आहे. बाप्पाला आणताना स्नान करून स्वच्छ कपडे घालूनच आणा. जर अपवित्र अवस्थेत आणलं तर बाप्पाच्या आगमनाचा शुभ प्रभाव कमी होतो. घरातील सकारात्मक ऊर्जा तुटते. नंबर 6, नैवेद्य व पूजा साहित्य हे चुकीचे वापरणे. सहावी मोठी चूक म्हणजे बाप्पाला अर्पण करण्यात गणपती बाप्पाला आवडतं दुर्वा, मोदक, लाल फुलं, पण काही लोक अज्ञानाने तुळस, कांदा, लसूण हे देखील देतात. हे मोठं पाप आहे. बाप्पाला हे वर्ज्य आहे. बाप्पाला कधीही तुळस देऊ नका, कारण ती फक्त विष्णूंना अर्पण केली जाते. चुकूनही मांसाहाराचा अंश पूजेजवळ ठेवू नका. असं झालं तर घरातील समृद्धीवर त्याचा परिणाम होतो. नंबर 7, पूजा करताना उदासीनता दाखवणे. सातवी चूक म्हणजे मनापासून पूजा न करणे. आजकाल लोक पूजा करतानाच मोबाईलमध्ये गुंततात, हसत खेळत फोटो काढतात. देवाच्या आराधनेत असलेली ही निष्काळजी वृत्ती बाप्पाला रागवते. पूजा करताना मन पूर्ण श्रद्धा आणि भक्ती यांचं एकत्रीकरण हवं. असं केल्याशिवाय गणपती कृपा करत नाही. नंबर 8, मूर्ती विसर्जनात निष्काळजीपणा करणे. आठवी मोठी चूक म्हणजे विसर्जनात केली जाते. काही लोक मूर्ती पाण्यात फेकून देतात किंवा अपवित्र ठिकाणी टाकतात. हे घोर पाप मानलं जातं. मूर्ती नेहमी मंत्रोच्चार करूनच विसर्जित करावी. घरच्या बादलीत विसर्जन केलं तर ती पवित्रता जपली पाहिजे. विसर्जनानंतर पाणी झाडाखाली सोडा. नंबर 9, गणपतीला मागे अंधार किंवा कचरा ठेवणे. नववी चूक म्हणजे बाप्पाच्या मागे पार्श्वभूमी अस्वच्छ ठेवणे. कधी मागे भिंतीवर कोळी जाळं असतं, कधी कचऱ्याच्या टोपलीजवळ बसवतात. हे अयोग्य आहे. बाप्पाच्या मागे लाल किंवा पिवळा कपडा लावा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 10 आणि शेवटची चूक म्हणजे विसर्जनानंतर मूर्तीचे अवशेष अपमानास्पद ठेवणे. दहावी आणि शेवटची मोठी चूक म्हणजे विसर्जनानंतर मूर्तीचे अवशेष अपवित्र पद्धतीने टाकून देणे. फुलं, दुर्वा, पूजा साहित्य कचऱ्यात टाकलं तर ते देवाचा अपमान आहे. ही वस्तू नेहमी पवित्र ठिकाणी, नदीत किंवा झाडाखाली विसर्जित करा, नाहीतर घरात येतात संकटं.
मित्रांनो, या 10 चुका जरी लहान वाटल्या तरी त्यांचा परिणाम फार मोठे असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, पण जर आपण चुकलो तर तेच आपल्याला आयुष्यात विघ्न आणू शकतात. म्हणून या चुका चुकूनही करू नका आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना जरूर शेअर करा, कारण देवाच्या आराधनेत शुद्धता आणि नियम पाळणे हेच खरं यश आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.